नमस्कार, मी दीपक खांडके, Lokvrutta च्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आजचे आपले पाहुणे आहेत राजस्थानातून सातारसारख्या छोट्याशा ठिकाणी येऊन व्यवसायाची निर्मिती करणारे, सातारची गोड परंपरा जपणारे, साताऱ्यातील मिठाई व्यवसायातील सुप्रसिद्ध असं नाव कन्हैयालाल राजपुरोहित. कन्हैयाजी, मी आपलं मनापासून स्वागत करतो. नमस्कार. खरं तर राजपुरोहित म्हणलं की समोर येतो तो राजस्थान. इथून शेकडो किलोमीटर अंतरावरती राजस्थान असून सुद्धा साताऱ्यात येऊन व्यवसाय सुरू केला, ते सुद्धा सातारसारखी ठिकाणाची निवड का करावीशी वाटली आणि एकूणच या व्यवसायाची सुरुवात कशी झाली याविषयी मला जाणून घ्यायचं आहे.
या प्रवासाला सुरुवात माझ्या आजोबांनी केली.
ओके.
आजोबा पुण्यामध्ये सराफी व्यवसायात नोकरीला होते. तिथून मग लहानपणीच आमचे वडीलही नोकरीसाठी पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये नोकरी करत असताना त्यांनी त्यांच्या लग्नानंतर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा म्हणून शिरवळमध्ये व्यवसायाला सुरुवात केली. पुण्यापासून जवळ आणि सातारा जिल्ह्याचं अगदी शेवटचं गाव. शिरवळमध्ये त्यांनी बांगडी व्यवसायाला सुरुवात केली. पण बांगडी व्यवसायाची ते हेड ऑफिस शिरवळ होतं. आमच्या जन्मानंतर आमच्यासाठी शिक्षणाचे चांगलं ठिकाण म्हणून सातारा निवडलं आणि ब्रांच साताऱ्यात उघडली. आणि 1970 साली बांगड्यांची मल्हारपेठेमध्ये आमची पहिली ब्रांच सुरू झाली.
बरं. म्हणजे सराफी व्यवसाय किंवा सराफाच्या ठिकाणची नोकरी, इथून बांगडी आणि मग एकदम मिठाईकडे यावंसं कसं काय वाटतं?
आमच्याकडे बांगड्यांचा जो व्यवसाय चालतो त्याच्यासाठी बांगडी संपूर्ण भारतात आणि पर्टिक्युलरली काचेची बांगडी ही UPमध्ये फिरोजाबाद नावाच्या गावात बनते आणि त्या गावामध्ये आग्र्याचा पेठा बनतो, तुपातली सोनपापडी बनते आणि नेहमी वडील तिथं खरेदीला गेले की येताना तिथील मिठाई आमच्यासाठी घेऊन ये. ते आम्ही खायचो आणि आमच्या आजूबाजूला जे आमचे मित्रमंडळी असे त्यांनाही द्यायचो आणि त्यांना सर्वांना हे फार आवडायचं. पण बांगडी व्यवसायामध्ये कालांतराने उधारीचं प्रमाण फार वाढलं व उधारीची वसुली होत नव्हती. जिथून माल आणायचं तिथून काय उधारीसाठी लोकं थांबत नव्हती. मग या उधारीच्या व्यवसायातून बाहेर पडायचं म्हणून मिठाई व्यवसायाकडे वळलो.
अच्छा. म्हणजे हे दुहेरी चक्र होतं. तुम्हाला उधारी द्यावी लागत होती आणि इकडे तो उधारीसाठी थांबत नव्हते. पण जेव्हा साताऱ्यात पहिल्यांदा साधारण 80-82च्या आसपास तुम्ही मिठाई व्यवसायाला सुरुवात केली, तेव्हा सुरुवातीच्या अडचणी किंवा काय आव्हानं समोर होती तुमच्या?
म्हणजे आपण जी मिठाई खातो, आपल्याला जी आवडते ते इथं स्थानिक लोकांना आवडेल का नाही, हे एक चॅलेंज होतं. म्हणून पूर्णपणे बांगडीचा व्यवसाय बंद नाही केला. बांगडी व्यवसाय चालू असताना त्याच्यातलीच एक 100 स्क्वेअर फीट जागा बांगडीच्या व्यवसायातून मिठाई व्यवसायासाठी मुक्त केली. तिथं एक छोटंसं दुकान काढलं.
आणि त्या दुकानामध्ये जे जे पदार्थ आपल्याला वाटलं की इथं चालू शकतात, लोकांना आवडू शकतात, मग समोसा, कचोरी, ढोकळा व इतर मिठाई बनवायला सुरुवात केली. अतिशय छोट्या प्रमाणात त्याची सुरुवात केलेली. ते लोकांना जसं जसं आवडत जाईल तसा मग मिठाईचा व्यवसाय वाढवला आणि हळूहळू बांगडी व्यवसाय बंद केला.
मला वाटतं त्यावेळेला तुमच्या वडिलांसमोर असंही एक आव्हान असावं, सातारा हा कंदी पेढ्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि त्याला आपण कुठेही धक्का न पोचवता वेगळ्या प्रकारची मिठाई, म्हणजे आता राजपुरोहित म्हणलं की विशेषतः काजू कतली ही जास्त लगेच डोळ्यासमोर येते. तर काजू कतली सुरुवातीला लगेच सुरू केली का टप्प्याटप्प्यानं सुरू?
हे नाही, सर्वात पहिल्यांदा समोसा, कचोरी, ढोकळा, त्याच्यानंतर इतर मिठाया सुरू केल्या. त्याचाच एक छोटासा भाग म्हणून काजू कतली होती. काजू कतली तसं बघायला गेलं तर सगळ्यात महागडी वस्तू, कारण काजूची किंमतच जास्त आहे. त्यामुळे काजू कतली ही फार उशिरा एस्टॅब्लिश झाली.
अच्छा. साताऱ्यात ब्रँड म्हणलं की राजपुरोहितचं नाव नक्कीच डोळ्यासमोर येतं, कारण ती गोड परंपरा सातारची आपण जपलेली आहे. परंतु ही जपत असताना एकूणच इतर काही आव्हानं आली का, किंवा नवीन नवीन शाखा तुम्ही सुरू केल्या, त्यामागचं कारण काय होतं? का शाखा तयार कराव्याशा वाटल्या नाही?
आमची पहिली शाखा साधारणपणे 1982 साली भवानी पेठेमध्ये सुरू झाली. त्याचबरोबर एक शाखा आमची शेट्टे चौकामध्ये होती. जर तुम्ही मागील 20-25 वर्षाची सातारची होणारी प्रगती, साताऱ्यामध्ये होणारे बदल बघितले, तर हळूहळू जी लोकवस्ती वाढत चालली आहे ती पोवई नाका व त्याच्या खालील बाजूस आहे. शहरामध्ये पार्किंगमुळे लोकांना फार अडचण होते आणि नवीन नागरी वस्तीतील लोक शहरामध्ये येणं त्यांना कटकटीचं व्हायला लागलं. सिटी बस बंद झाले. त्यामुळे कालांतराने आमच्या असं लक्षात आलं की फक्त शहरामध्ये जिथं आपण आत्ता व्यवसाय करतोय तिथे आपण सर्व लोकांना व सर्व ग्राहकांना सर्व साहित्य देऊ शकणार नाही. व जी लोकं सदर बाजार, शाहूनगर भागात राहत होते ते आमच्या भागातही एक ब्रांच काढा, आम्हाला इथे यायला फार अडचण होते, पार्किंगची सुविधा नाही, म्हणून आम्ही तिसरी शाखा मग पोवई नाक्यावरती सुरू केली.
अच्छा. ही किती चांगली गोष्ट आहे की लोकांचीच मागणी होती की त्यामुळे तुम्हाला लोकांपर्यंत जावं असं वाटलं. पण एवढ्या सगळ्या शाखा, मला वाटतं ह्या सगळ्या शाखांचं प्रोडक्शन एकाच ठिकाणी होतं.
एकाच ठिकाणी होतं.
म्हणजे कसं काय व्यवस्थापन त्याचं कसं काय करता?
आमच्याकडे जेवढे पदार्थ बनतात ते सगळे मॅन्युअली, म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह, ॲडिटिव्ह, शेल्फ लाईफ वाढवण्याची काही आमच्याकडे तरतूद नाही व तसा प्रयत्नही केला नाही. त्यामुळे सेंट्रलाइज प्रोडक्शन केलं, हे सर्व आमच्या आता सिटी पोस्टच्या ब्रांचला बनतं.
बरोबर.
तिथून मग आम्ही सर्वत्र डिस्ट्रीब्यूट करतो.
आता कुठलीही मिठाई याचं मुख्य जे घटक पदार्थ आहे तो दूध असावा, बरोबर? दूध किंवा दुधापासून तयार होणारा खवा, तो खरं तर नाशवंत आहे. मग त्याची बाजारपेठ तुम्हाला आता सहज उपलब्ध आत्ता आहे. परंतु ती लगेच संपण्यासाठी किंवा ते जर उरलं तर मग पुन्हा त्याच्या काही वेगळे समस्या निर्माण होतात का? मग त्यासाठी एकूण काही प्रिझर्व्हेटिव्हज वापरता का? किंवा एकूण ही करण्याची पद्धत किंवा प्रोसेस कशी आहे?
आमचं स्पेशलायझेशन किंवा आमची खासियत म्हणाल तर ताजं आणि कोणतंही केमिकल न वापरताच आम्ही सर्व पदार्थ बनवतो. म्हणजे कोणत्याही पदार्थामध्ये प्रिझर्वेटिव्ह आम्ही वापरत नाही. आता हे बनवतो आणि हे टिकतं का आणि हे तुम्हाला कसं कळतं की हे एवढंच संपेल? तर आम्ही फार छोट्या प्रमाणात बनवतो व जशी मागणी येईल, म्हणजे तुम्ही आमच्याकडे जर 12 वाजता खरेदीला आला आणि 12 वाजता वस्तू संपली तर 1 वाजेपर्यंत आम्ही दुसरी ताबडतोब बनवतो. म्हणजे फ्रेश बनवणे आणि मागणीप्रमाणे ताबडतोब बनवणे हीच आमची खासियत आहे.
पण त्याची कच्ची तयारी तुम्ही आधीच करून ठेवता.
रॉ मटेरियल सगळं आमच्याकडे रेडी असतं. जसं दुकानातला माल संपेल तसा आम्ही नवीन माल बनवायला घेतो.
म्हणजे आता इतक्या वर्षाचा तो अंदाजही आला असेल की कुठल्या दिवशी सणासुदीला थोडंसं जास्त तयार करावं.
हा, म्हणजे सणाला कुठली गोष्ट जास्त खपते, मग याची काय तयारी करायची ते सर्व अनुभवातून माहिती झालेलं आहे.
अच्छा. एकूणच सातारकरांकडे किंवा सातारच्या नागरिकांकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता की कसे आहेत ते, चोखंदळ आहेत, चविष्ट त्यांना आवडतं का, काय एकूण काय तुमचं ऑब्झर्वेशन आहे?
साताऱ्यातले जर नागरिक आहेत तर त्यांचे जर स्पेशालिटी काय म्हणाल तर त्यांना ताजं फार आवडतं.
बरोबर.
त्यांना चविष्टही आवडतं. तर केमिकल नसावेत, पौष्टिक असावं, या गोष्टीकडे त्यांचा सर्वात जास्त कल आहे. म्हणजे स्वस्त असावं ही भावना कधीही नसते, पण चांगलं पाहिजे.
अच्छा. बरोबर.
आम्ही तेच खासियत ओळखून त्याच पद्धतीचा माल बनवतो.
हां. म्हणजे तुम्ही बाजारपेठेची तुम्हाला पूर्ण अभ्यास केला तुम्ही किंवा तुम्हाला जाणीव आहे आणि त्याचा अभ्यास करून मग तुम्ही त्यानुसार या पदार्थांमध्ये किंवा एकूणच व्यवसायामध्ये बदल किंवा डेव्हलपमेंट घडवत आणलं. तुम्ही आता खरं तर एक व्यापारी आहात. व्यापारी असून सुद्धा तुमचे इतर छंदांबद्दल आम्हाला माहिती आहे. सातारकरांना तुम्ही एकतर शूटिंगमध्ये बरीचशी काही पुरस्कार किंवा बक्षिसं मिळवलेली आहेत. तर त्याच्याविषयी मला जाणून घ्यायला आवडेल.
माझं शिक्षणही साताऱ्यातच झालेलं आहे. मी DG college of कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन केलं. तिथे असताना मी NCC join केली होती. लहानपणापासूनच बंदुकीची आवड होती आणि NCCमध्ये गेलं की बंदूक चालवायला मिळते म्हणून मी NCC join केली.
अच्छा.
तिथे बंदुकीच्या प्रॅक्टिसमध्ये माझा नेम चांगला आहे म्हणून माझं सिलेक्शन झालं व महाराष्ट्र नेमबाजीचा जो संघ असतो, जो RD परेडसाठी सिलेक्ट होतो, दिल्लीला त्याची स्पर्धा होते, त्या स्पर्धेसाठी निवड झाल्यावर तिथे मला गोल्ड मेडल मिळालं होतं. तिथे सिलेक्शन झाल्यानंतर मला NCCचं रिप्रेझेंटेशन नॅशनल शूटिंग कॉम्पिटिशनमध्ये करायची संधी मिळाली व तिथे ओपन नॅशनल्स किंवा ऑलिम्पिक दर्जाचे नेमबाजी कशी चालते ते बघायला मिळालं व तिथं मला सिल्वर मेडलही मिळालं. मग आपल्याला हा जो अनुभव मिळाला आहे, हाच अनुभव आपण इतरांना द्यावा, हीच कला इतरांना शिकवावी म्हणून आम्ही नेमबाजीचा इथं असोसिएशन स्थापन केली.
अच्छा. आणि आता पुढची पिढी घडवण्यासाठी काही तुम्ही त्यांना शिक्षण देताय, प्रशिक्षण देताय ह्या एकूण शूटिंग स्वरूपाचं?
साताऱ्यामध्ये आम्ही शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्हा नेमबाजी संघटना स्थापन केली व त्यामार्फत आम्ही इथं सर्वच तालुक्यांमध्ये शूटिंग रेंज जरी पूर्णपणे नसले तरी छोटे छोटे शूटिंग क्लब स्थापन केलेले आहेत. कराडमध्ये आहे, साताऱ्यामध्ये 3 आहेत आणि वाईमध्ये आहे. आणि इथं मुलं प्रशिक्षण घेतात व त्यांना आम्ही जिल्हा संघटनेतर्फे राष्ट्रीय पातळीवरती पाठवतो. आमच्यातले काही विद्यार्थी राष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडलिस्ट व नुकताच शिंदे म्हणून आमचा एक नेमबाज आहे, तो इंटरनॅशनल कॉम्पिटिशनला गेला आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये त्याने ब्रॉन्झ मेडलही मिळवलं.
अरे वा, अच्छा. तर तुमच्या पुरस्कारांबद्दल आम्हाला पुन्हा एकदा जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवरती कुठले पुरस्कार मिळाले? आंतरराष्ट्रीय पातळीवरती तुम्ही गेला होतात का?
मी रायफल शूटिंगमध्ये बिग बोर रायफल शूटिंग शिकलो. बिग बोर रायफल शूटिंगमध्ये मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं व सलग 3 वर्ष नॅशनल चॅम्पियनशिप मिळवली. साधारणपणे 6 ते 7 गोल्ड मेडल व 6 ते 7 ब्रॉन्झ व सिल्वर मेडल मिळाले.
अच्छा.
त्याचबरोबर मला सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट क्रीडापटूचा बहुमान मिळाला.
वा.
मी महाराष्ट्र नेमबाजी संघटनेमध्ये ट्रेजरर म्हणून काम करतो. महाराष्ट्रातील काही खेळाडूंना प्रशिक्षक व टीम मॅनेजर म्हणूनही काम पाहतो.
तुम्हाला निसर्गाची पण आवड भरपूर आहे आणि तुम्ही वेगवेगळ्या पण सामाजिक संस्थांशी जोडले गेलेले आहात. तर निसर्गात फिरण्याची आवड ती कशी काय निर्माण झाली आणि ती जोपासली कशी किंवा एकूण यासाठी करता काय काय?
निसर्गात भटकंती करण्याची आवड म्हणाल तर सातारा हा अतिशय निसर्ग नटलेलं ठिकाण आहे.
प्रश्नच नाही.
माझे वडील उत्तम ट्रेकर आहेत. त्यांनी हिमालयातले एकूण एक ट्रेक केलेला आहे. मग एव्हरेस्ट बेस कॅम्प केला आहे, अन्नपूर्णा सर्किट केलेलं आहे. अमरनाथ यात्रा धार्मिकतेबरोबर ट्रेकिंग म्हणूनही त्यांनी बऱ्याच वेळा केलेली आहे व ते हिमालयात जातात, मला मात्र सह्याद्री डोंगरांमध्ये जास्त प्रेम आहे.
केली आहे. अच्छा.
तर सह्याद्रीतले मी सर्व ट्रेक केलेले आहेत. त्यातल्या त्यात कास हे माझं आवडतं आहे. कास व त्याच्या भोवतीच्या जंगलांमध्ये, डोंगरांमध्ये भटकंती करायला फार आवडते. ते कुणाकडून प्रशिक्षण नाही, पण ते नैसर्गिकच
अनुभवातून,
अनुभवापेक्षा आवडीतून केलं.
आवडीतून. अच्छा. पण हे करत असताना तुम्ही एकटे जातात का अजून कोणाबरोबर जाता?
जनरली जंगलामध्ये फिरायचं झालं तर मी माझ्याबरोबर जास्तीत जास्त 1 किंवा 2 लोकं असावीत एवढाच प्रयत्न करतो.
अच्छा.
कारण जास्त लोकं गेले तर जंगलात फिरल्याचा आनंद मिळत नाही.
गर्दी. कळत नाही. हां. बाकीच्याच गोष्टी जास्त होतात म्हणजे गप्पा
गप्पा जास्त होतात व ज्याला आपण नेचरचं सॅनिटी राखली जात नाही, तिथे गोंगाट.
करेक्ट. बरोबर. हां, गोंगाट होऊ नये. पण एकूणच हे फिरत असताना असे काही अनुभव आले का? म्हणजे विशेषतः जंगली श्वापदांचा काही भेट झाली का? किंवा काय वाईट किंवा चांगले अनुभव काय आम्हाला शेअर करता येईल?
नाही, ईश्वरी कृपेने कुठलाही वाईट अनुभव आला नाही. कारण निसर्गात गेल्यावर कसं चालावं, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी, याची आम्ही पूर्ण दक्षता घेतो. बिबट्या दिसलेला आहे, अस्वल दिसलेले, गवे दिसतात, लांडगे दिसले, कोल्हे दिसलेले. फक्त कुणाचाही आजपर्यंत आमच्यावर हल्ला किंवा कसलाही आम्हाला त्रास झाला नाही.
पण मला वाटतं प्राण्यांचं म्हणजे एकूणच मनुष्य सोडल्यास सगळ्याच प्राण्यांचं जर मानवाकडून त्यांना काही जर भीती किंवा धोका आहे असं वाटलं तरच ते श्वापद आपल्यावर काही हल्ला करतं, हे बरोबर आहे का?
बरोबर आहे. आणि जंगलामध्ये फिरताना निष्काळजीपणे फिरू नये. तिथे सावधगिरीनेच, म्हणजे तुमचे डोळे कायम आजूबाजूचा परिसर स्कॅनिंग करत राहावं. कान टवकारून लक्ष द्यावं आणि काळजी घेत अगदी दबक्या पावलाने चालणं हे सर्वात महत्त्वाचं.
अच्छा. त्यातले त्यात तुमचा आवडता ट्रेकचा किंवा फिरण्याचा भाग कुठला?
तुम्ही जर कधी कासला गेलात, तर कासच्या शेजारी कारगाव नावाचं एक ठिकाण आहे. ते कासहून जुंगटी, जुंगटीहून कारगाव, तो कारगावातून परत जुंगटी मार्गे कासला येणे, हा अतिशय सुंदर, अतिशय ज्याला आपण रॉ आणि निसर्गसंपन्न ठिकाण आहे. जिथं वाईल्ड लाईफही भरपूर आहे आणि पूर्णपणे तुम्ही निसर्गामध्ये डुंबून जाता, इतका सुंदर ठिकाण आहे. ते माझं सर्वात आवडीचं ठिकाण.
अच्छा. पण ही करतानाचं साधारण कुठला ऋतू किंवा काळ तुम्ही निवडता आणि कुठली वेळ प्रेफरेबली दिवसाची किंवा रात्रीची काय?
नाही, जंगलामध्ये रात्रीच्या वेळेला सर्व शिकारी प्राणी बाहेर पडतात. त्यामुळे अंधार पडायच्या वेळेला तुमचं सर्व ट्रेक वगैरे संपलेले आणि ऋतू म्हणाल तर बारमाही फिरण्यासारखा आपला कास परिसर आहे.
असायला पाहिजे. बरं.
पण जास्तीत जास्त मला पावसाळ्यामध्ये फिरायला जास्त आवडतं.
अच्छा. पण मग पावसाळ्यात फिरताना जळवांचा किंवा इतर काही प्रादुर्भाव किंवा खूप पाऊस असल्यामुळं मग इतर काही धोके निर्माण होतात का? घसरण्याची शक्यता, खूप पाणी आलं एकदम.
नाही, सावधगिरीने चालणे, प्रॉपर शूज वापरणे, दक्षता घेत राहायचं आणि जळवा वगैरे हे निसर्गाचाच भाग आहे.
हां.
त्यामुळे त्याची काळजी न घेता ते त्यांच्या ठिकाणी राहणार, ते थोडासा तुम्हाला त्याचा त्रास होणार, हे मानसिकता बनवूनच फिरलं तर त्याचा त्रास जाणवत नाही.
मग त्याच्यासाठी तुम्ही बरोबर काय ठेवता का?
नाही.
तो कुठला हत्यार म्हणा किंवा काही औषधी?
नाही, कासच्या पलीकडचं जे जंगल आहे ते फॉरेस्टमध्ये येतं व फॉरेस्टमध्ये तुम्हाला हत्यारं किंवा कुठले आर्म्स अम्युनिशन घेऊन जाणं अलाउड नाही आहे.
अलाउड.
त्यामुळे ती रिस्क घेऊनच आम्ही.
कन्हैयाजी, एकूणच तुम्ही सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मध्ये साधारण 19-20 साली आपल्याकडे एक कोविड नावाचा एक भयावह राक्षस येऊन गेला. त्या दरम्यान सुद्धा तुमचं उल्लेखनीय असं कार्य ठळकपणे नोंदवलं गेलेलं आहे. याविषयी काय सांगा?
करोना काळ हा अतिशय भयंकर काळ होता. त्या दरम्यान सर्व व्यवसाय ठप, लोकांना मेडिकल इमर्जन्सीज फार आल्या. मग साताऱ्यातील सामाजिक कार्य करणाऱ्या अनेक लोकांनी वेगवेगळ्या राजकीय व सामाजिक संस्थांचे एकत्र येऊन एक ग्रुप स्थापन केला, ज्याचं नाव त्यांनी कोविड डिफेंडर ग्रुप. म्हणजे हे सर्व कार्य त्या कोविड डिफेंडर ग्रुपनी केलेलं. मी त्या ग्रुपचा एक भाग होतो.
अच्छा.
प्रत्येकाने छोटी छोटी जबाबदारी उचलली होती. तर त्याच्यात वेळोवेळी मला जी जबाबदारी मिळेल ती जबाबदारी मी पार पाडली. मग कुणाला अन्न पुरवणे असेल, कुणाला प्रवासासाठी मदत करणे, पास मिळवून देणे, कुणाला मेडिकल फॅसिलिटी, औषधं द्यायची वेळ असेल, असं आम्ही म्हणजे त्याला खारीचा वाटा म्हणू शकतो.
हो, बरोबर. तुमची एकूणच निसर्गाप्रती आवड आम्हाला माहिती आहे. तुम्ही वृक्षप्रेमी सुद्धा आहात. मला मला वाटतं काससारख्या भागात सुद्धा तुमचं योगदान असतं किंवा सातारच्या म्हणजे मध्ये एक असा प्रसंग आला होता की एखादं झाड काढावं असं एका ठिकाणी असा एक काहीतरी विषय आला आणि तो तुम्ही सगळ्यांनी त्याच्या विरुद्ध भक्कमपणे उभा राहिलात निसर्गाप्रती. तर एकूणच वृक्षाप्रती असलेलं तुमचं प्रेम, मग तुम्ही झाडं लावण्यासाठी सुद्धा एकूणच समाजातल्या अनेक घटकांना मदत करत असता. याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
सातारची जर ओळख बघायला गेलं तर सातारचा ऐतिहासिक वारसा, छत्रपतींचं गाव व छत्रपतींची राजधानी म्हणून साताऱ्याकडे पाहिलं जातं. त्याचबरोबर वेळोवेळी जेव्हा कोणी मित्र, नातेवाईक भेटायला येतात तेव्हा त्यांच्याकडून एकाच गोष्टीचं कौतुक केलं जातं, ते म्हणजे सातारचं सृष्टी सौंदर्य, सातारची हिरवळ व सातारच्या आजूबाजूला असले निसर्ग संपन्न डोंगर. मग लक्षात आलं की आपल्या सातारची ओळख इथल्या मोठ्या गगनचुंबी इमारती किंवा इंडस्ट्री नाही आहे, तर लोकांना सातारचं काय भावतं, तर सातारचा निसर्ग भावतो, इथले असलेले वृक्षसंपदा भावते.
नाही.
मग ही जर एवढी सुंदर आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी टिकवली तर ती नैतिक जबाबदारी आपली होऊन बसते की जो वारसा आपल्याला मिळाला तोच आपण पुढे चालवला पाहिजे.
बरोबर.
म्हणून आम्ही जे काही इतक्या वर्षात नवीन नवीन बांधकामासाठी झाडं तोडली गेली, रस्त्यांच्यासाठी झाडं तोडली गेली, ती परत रिप्लांट करणे व नवीन नवीन झाडं लावून या सृष्टी सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करतो.
अच्छा. यासाठी एकूणच वृक्षसंपदा वाढावी, जोपासली जावी, यासाठी तुमच्या भविष्यकालीन काही नियोजन आहे का?
आमचा एक हरित सातारा म्हणून ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या सामाजिक ठिकाणी काम करणारी व वेगवेगळी लोकही जोडलेली आहेत. आम्ही चार भिंतीवरती झाडं लावतोय, अजिंक्य ताऱ्यावरती लावतोय, कुणी मारदऱ्यामध्ये लावतोय, कुणी कासला. तर त्याचबरोबर साताऱ्यात असलेल्या सर्व ओपन स्पेसेसमध्ये आम्ही झाडं लावतोय.
अच्छा.
त्यामध्ये कुणी झाडं लावण्याचं काम करतंय, कुणी खड्डे काढण्याचं काम करतंय, कुणी झाडं गिफ्ट देतात.
तर आम्ही ह्या सर्वांचं कोऑर्डिनेशनचं काम करतो. त्यात आम्हाला यावर्षी सांगायला अभिमान वाटेल की शिवेंद्रराजे भोसलेंनी आम्हाला 2000 रोपं दिली. त्यापैकी 800 रोपं आम्ही पोवई नाका ते वाडेफाटा या रूटवरती लावली व 1200 रोपं अजिंक्यतारा व चार भिंतीवरती लावली. आमचा मानस आहे की साताऱ्यामध्ये प्रत्येक नागरिकाला एक झाड लावण्याचं आव्हान करायचं. आपली 2-2.5 लाख लोकसंख्या आहे, तर पुढील 10 वर्षामध्ये सातारा शहर व परिसरात किमान 2 लाख झाडं लावली जावीत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
बरोबर. झाडं उत्साहानं लावली जातात, परंतु त्याची जोपासना तेवढी होत नाही असा एक अनुभव आहे. म्हणजे काही ठिकाणी असं बघायला मिळतं. तुम्ही त्यासाठी काय विशेष प्रयत्न करता?
झाडं जोपासली जावीत यासाठी लोकांना वेळोवेळी आव्हान करणे व त्यासाठी लोकांना वेगवेगळ्या प्रसारमाध्यमाद्वारे कायम जागरूकता निर्माण करून झाडं लावणं सोपं आहे, झाडं जगवणं महत्त्वाचं आहे. सोपं काम करू नका, जगवण्याचं काम करा. यासाठी आम्ही वेळोवेळी त्यांना आवाहन करतो व वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा उपयोग करून त्यांच्यापर्यंत हा संदेश पोहोचवतो.
झाडं नुसती लावूच नका, तर लावण्याबरोबर ती जगवा किंवा जोपासा, हाही महत्त्वाचा संदेश याच्यातून आपल्याला घेता येईल. पुन्हा मी थोडंसं वेगळ्या विषयाकडे येतो की सातारची एकूणच पिढी बाहेर जातीये सर्व्हिस निमित्त, पुण्या, मुंबईत किंवा परदेशामध्ये जातीये. त्यांनी व्यवसायाकडे यावं, कुठल्या तरी स्वरूपाचा व्यवसाय करावा, यासाठी तुम्ही अधिकारवाणीनं एक व्यावसायिक म्हणून आजच्या पिढीला काय संदेश देऊ शकाल, काय सांगू शकाल?
थोडं इतिहासाकडे बघितलं तर जेव्हा इथे काही नव्हतं त्यावेळेला शाहू महाराजांनी इथं राज्य स्थापन करून अखंड हिंदुस्थानावरती राज्य केलेलं होतं. म्हणजे त्यावेळेला कष्ट भरपूर होते, त्यावेळेला प्रसारमाध्यमं नव्हती, पण त्यांनी अखंड हिंदुस्थानावरती राज्य करायचं स्वप्न पाहिलं. म्हणजे या मातीमध्ये यश नक्कीच आहे. आज जी LIC आपण पाहतो, अण्णासाहेब चिरमुलेंनी LIC पूर्वी न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनी स्थापन केली होती.
बरोबर.
युनायटेड वेस्टर्न बँक स्थापन केली होती. म्हणजे इथं मोठमोठे व्यावसायिक आहेत. कूपरसारखी मोठी इंडस्ट्री इथे आहे. या जागेमध्ये, या भागामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, ग्रोथ होत आहे. पण प्रत्येकाने स्वार्थी बनून इथं मला लाख रुपये मिळतात पण पुण्यात 2 लाख मिळतात म्हणून मी पुण्याला जातो. तर माझी मुलं आज MBA झालेले आहेत, ते सगळे माझ्याबरोबर इथंच व्यवसाय काम करतायत. तर प्रत्येकाने फक्त जास्त मिळतंय म्हणून बाहेर न पडता इथं ज्या उणीवा आहेत त्या दूर करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावा.
बरोबर.
व इथे राहून स्वतःच्या जागेत, स्वतःच्या गावामध्ये प्रगती करण्यासाठी. हा यश तुम्हाला इथे पुण्याला मिळतं, मुंबईला मिळतं किंवा न्यूयॉर्कला मिळतं, यापेक्षा नक्कीच कमी मिळेल, उत्पन्न कमी मिळेल, पण आपल्या भागाचा विकास केल्याचंही समाधान मिळेल.
आणि स्वतःच्या मातीवर प्रेम करण्याचे आणि आपल्या कुटुंबाबरोबर राहण्याचेही समाधान इथं नक्कीच मिळेल. मी अगदी शेवटाकडे येतो. तुम्ही आज लोकवृत्तच्या स्टुडिओमध्ये आलात. लोकवृत्तबरोबर तुमचं एकूणच असोसिएशन बरीच वर्ष राहिलेलं आहे. तर लोकवृत्तकडं तुम्ही कुठल्या अर्थाने बघता, कुठल्या बाजूने बघता?
म्हणजे लोकवृत्तशी माझे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
हो.
म्हणजे सुजितचे वडील हे माझ्या वडिलांचे मित्र आहेत. दोघेही रोटरी क्लबमध्ये एकत्र होते. तेव्हापासून माझं या घराशी असोसिएशन आहे व मी नेमबाजी स्पर्धेमध्ये पहिली नॅशनल चॅम्पियनशिप व गोल्ड मेडल मिळवलं तेव्हा माझी पहिली मुलाखतही सुजितनेच घेतली होती.
बर.
त्यामुळे आमच्या संपूर्ण यशाचा प्रवास lokvrutta बरोबर आहे व लोकवृत्तने तो पाहिलेला आहे व वेळोवेळी लोकवृत्तचा त्याला आम्हाला आधारही मिळालेला आहे.
अच्छा. मंडळी, हे होते सातारची गोड परंपरा जपणारे साताऱ्यातील प्रसिद्ध व्यावसायिक राजपुरोहित स्वीट्सचे मालक चालक कन्हैयालाल राजपुरोहित. एकूणच व्यवसायाची जडणघडण, व्यवसायाची वाढ, त्याचबरोबर त्यांचं चतुरस्त्र असलेलं व्यक्तिमत्व याविषयी आपण त्यांच्याशी आज दिलखुलास गप्पा मारल्या. मी कन्हैयाजींचं मनापासून अभिनंदन आणि आभार मानतो की त्यांनी वेळात, त्यांच्या एवढ्या व्यस्त वेळात वेळ काढून आमच्याशी आज दिलखुलास असा संवाद साधला. त्यांच्या एकूणच निसर्गातली असो किंवा शूटिंगमधली असो किंवा एकूणच व्यवसायातल्या वाढीसाठी lokvrutta परिवारातर्फे मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.